प्रश्न नंबर 1. पोरांनी कस घालाव म्हणजे त्यांचं दुखत नाही? उत्तर, कातड माघ सारून. प्रश्न नंबर 2. कोणाच लवकर लूज पडत असत? उत्तर, ज्यांच कमजोर असत. प्रश्न नंबर 3. पोरी करून घेताना एक पाय वर का करते? उत्तर, संपूर्ण सामान आत जाण्यासाठी. प्रश्न नंबर 4. नवीन पोरीच्या चिमणीत केवढा चिमणा जाऊ शकतो? उत्तर, 5 ते 6 इंच. प्रश्न नंबर 5. महिलेस किती वर्षांपर्यंत करायची इच्छा होते? उत्तर, 45 ते 50 पर्यंत. प्रश्न नंबर 6. तिच्या या भागाला हात फिरवल्यास लगेच मलाई बाहेर पडते. उत्तर, खालच्या दोन छत्र्यांना. प्रश्न नंबर 7. जास्त वयस्कर एमला कशा प्रकारे केल्यास मजा येते? उत्तर, कुत्री स्टाईलने. प्रश्न नंबर 8. काम करताना कोणत्या बाईचा पुचपुच आवाज येतो? उत्तर, नवीन वयात आलेली. प्रश्न नंबर 9. जास्त करणारी बाईची चिमणी कशी असते? उत्तर, ढिल्ली असते. प्रश्न नंबर 10. पुरुष किती काळ करतात? उत्तर, 5 मिनिटे. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.